नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. भिंगारमधील श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदित्ताशाह हायस्कूल भिंगार येथे माता पालक व शिक्षक पालक सहसचिव सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांचं आणि पालकांचं शब्दसुमनांनी स्वागत करण्यात आलं. व्यासपीठावर उपस्थित प्राचार्य तथा विभागीय अधिकारी माननीय नवनाथजी बोडके साहेब, विश्वशंकरचे मुख्याध्यापक माननीय श्री नारायण अणभुले सर, पर्यवेक्षक तथा प्रभारी मुख्याध्यापक माननीय श्री संपत मुठे सर, पालक शिक्षक संघाचे भारत मोरे, गुरुकुल पालक संघाचे संतोष चव्हाण, माता पालक संघाच्या जावळेताई, शाळा व्यवस्थापन समितीच्या पांढरेताई यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन पार पडले. गेल्या वर्षभरात विद्यालयात राबविण्यात आलेले उपक्रम, स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्य चाचण्या यांवर आधारित एक चित्रफीत पालकांना दाखविण्यात आली. ती पाहून पालकांनाही आनंद झाला आणि समाधानही वाटलं. प्रास्ताविकामध्ये पर्यवेक्षक मान्य श्री संपत मुठे सरांनी येणाऱ्या वर्षभरात काय काय नवीन उपक्रम राबविणार आहेत याची माहिती पालकांना दिली. यानंतर शिक्षिका क्रांती घायतडक मॅडम यांनी गुरुकुल प्रकल्पाची सविस्तरपणे माहिती दिली. विश्वशंकरचे मुख्याध्यापक अनभुले सरांनी विद्यार्थी अभ्यास करतो का, शिक्षकांना भेटून आपल्या पाल्याबद्दल माहिती घेतली पाहिजे, त्याचबरोबर रोज अर्धा तास आपल्या पाल्यांना दिला पाहिजे यावर पालकांशी चर्चा केली. प्राचार्य श्री नवनाथजी बोडखे साहेबांनी "A good mother is better than teacher" अशी सुरुवात करून जिजाऊ जर छत्रपती शिवबांना घडवू शकतात तर आपण आपल्या पाल्यांना तर घडवू शकतोच यावर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपण आपल्यासाठी न जगता आपल्या पुढच्या पिढीसाठी जगतो ही आपली नैतिक जबाबदारी आहे असंही ते बोलले. NMMS scholarship शिष्यवृत्तीबद्दल, स्पर्धा परीक्षेबद्दल आणि गुरुकुल प्रकल्पाबद्दल साहेबांनी माहिती दिली. यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते NMMS व सारथी शिष्यवृत्ती भेटलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. पालकांनीही मनमोकळी चर्चा शिक्षकांसोबत केली. चर्चेमध्ये शाळेकडून काय काय अपेक्षा आहे यावर पालकांनी चर्चा केली. या सभेसाठी, या कार्यक्रमासाठी पालकांचा भरघोस असा प्रतिसाद यावेळी भेटला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देवकर सरांनी केलं तर आभार वरिष्ठ शिक्षिका खंडागे मॅडम यांनी मानले. या मेळाव्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
संस्थेच्या ॲबट संकुलामध्ये शिक्षक पालक शिक्षक संघाची सहविचार सभा या ठिकाणी पार पडली. रयत शिक्षण संस्थेच्या धोरणानुसार आणि शासनाच्या निर्देशानुसार शैक्षणिक वर्ष 24-25मध्ये पालक शिक्षक संघाची स्थापना केली. या पालक शिक्षक संघाच्या धोरणानुसार विद्यार्थ्यांच्या भौतिक सुविधासाठी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणात्मक विकासासाठी ज्या उपाययोजना करावयाच्या होत्या त्याचे निर्णय या ठिकाणी सर्वानुमते मंजूर करण्यात आले आणि पालक शिक्षक संघाचे नवनिर्वाचित जे सदस्य आहेत आणि उपाध्यक्ष आहेत यांची निवड करून त्यांची भावी कार्यासाठी विद्यालयाला मदत कशी होईल यासाठी त्यांच्याकडून या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने वेगवेगळ्या वर्गाचे प्रतिनिधी या पालक सभेला उपस्थित राहून विद्यालयाच्या दिशा ठरवण्यासाठी मार्गदर्शक सूचना दिल्या, त्याबद्दल सर्व पालक शिक्षक संघाच्या सन्माननीय सदस्यांचं विद्यालयाच्या वतीने मी आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
श्रीमती मायादेवी ॲबट हायस्कूलमध्ये पालक आणि शिक्षक यांची सहविचार सभा आयोजित केली होती आणि या सभेमध्ये पालकांचे प्रश्न हे शिक्षकांनी समजावून घेतले आणि शिक्षकांचं जे सहकार्य आहे ते शिक्षकांनी सांगितले की विद्यार्थ्यांना आपण कशा प्रकारे घडवलं पाहिजे. तर ही पालक सभा एकदमच म्हणजे चांगल्या रीतीने पार पडली. त्याबद्दल विद्यालयाचं धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.